नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती. तर आज आहे संडे, तर संडेसाठी मी आता काहीतरी स्पेशल बनवायचा विचार करत होतो. तर आज मम्मीने काही मला जेवायला दिलं नाही, त्यामुळे मी काय विचार केला की मीच आता परत स्वतः बनवून खाणार आहे.
हम्म.
म्हणजे भरपूर दिवस मिस केल्यानंतर आज तुम्हाला संडेचा थोडा कुकिंग ब्लॉग बघायला भेटतोय. आणि हे शर्ट थोडं फिट येते, त्यामुळे माझ्या पोटाला थोडं इग्नोर करा. करणार आहे आपण एक तारखेपासून डायटिंग, पण बघू शक्य झालं तर डायटिंग करू. बाकी बाकी कसं दिसतोय मी कमेंटमध्ये मला सांगा. आणि आता पुढे मी सुरुवात करतो व्हिडिओला. काय काय नाही, आता मी पास्ता पहिलंच नाव घेतलं रेसिपीचं, जाऊ द्या, मी काही नवीन मनाने बनवत नाही आहे, म्हणजे आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या स्टाईलमध्ये बनवते, डी एस केच्या स्टाईलमध्ये ती वस्तू बनवते. तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंटमध्ये सांगा आणि मला थोडीफार मदत शिवानी पण करणार आहे. ओके, आणि काय तर बोलू आता मी, सबस्क्राईब करा. आपण आता तिकडे जाऊया किचनच्या दिशेने, आहे की नाही? आणि मग बाकीच्या गोष्टी पण तुम्हाला सांगतो, तिकडेच गप्पा मारू आपण, काय असेल काय नाही ते. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आज जरा बरं वाटतंय, आपली हाताची पट्टी पण गायब आहे, सुजन आलेली आहे थोडीफार, दिसते तुम्हाला बघा, सूज आलेली होती, ती सूज पण निघलेली आहे आणि आता बरं वाटतंय. बरं म्हणजे अजून छातीमध्ये थोडा कप वगैरे, कपचा खोकला वगैरे येतोय, पण ठीक आहे, ॲडजस्टमेंट होऊन जाईल ती थोड्या दिवसात, म्हणजे आज उद्यापर्यंत क्लिअर होऊन जाईल. कारण डॉक्टरने चार सलाईन आणि सहा इंजेक्शन टाकले त्याच्यामध्ये, नीटच करून टाकतो डायरेक्ट डॉक्टर आमचा, त्यामुळे टेन्शनच नाही काय. आणि आता चला किचनच्या दिशेने जाऊया आपण. शिवानीचं काम थोडंफार आवरलं असेल तुम्हाला मी दाखवतो आता रेसिपी. रेसिपीकडे वळूया. संडे आहे, हा व्हिडिओ शनिवारी शूट करून रविवारी यायला पाहिजे, पण हा रविवारी शूट करून सोमवारी येतोय, तर ॲडजस्ट करून घ्या, कारण तुम्हाला माहीतच आहे बाकीच्या गोष्टी सांगायची गरज नाही. त्यामुळे चला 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 किचनकडं.
तुमचा कसं राडा करून ठेवता, मी आवरते तुम्ही ठेवता.
मित्रांनो
किती वाजले, काय वाजले, तर काही भान आहे का नाही तुम्हाला? बरं
रेसिपी करायची होती.
काय रेसिपी चालली तुमची, खाली पाणी सांडून. काय तुम्ही खरंच खाणार आहेत का एवढं? बरं काय तुम्ही माणूस आहे, खाली लागतंय काय पास्ता पिस्ता चालला,
मित्रांनो, तुम्हाला दिसतोय हा पास्ता, पास्ता दिसतोय तुम्हाला. मी पास्ता टाकला होता थोडा उकळायसाठी, लागू दे थांब दोन मिनटं, टेन्शन नको घेऊ.
खाली लागलंय बघा. काय टेन्शन,
आता मी हे जरा मिश्रण बनवतो याचं आणि मग तुम्हाला भेटतो दोन मिनटं थांबा, व्यवस्थित करतो.
दहाच्या बारा वाजूस तरी खाणं तुम्ही मला.
चला मित्रांनो, शिवानीला थोडंसं काम वाढलेलं आहे, कारण मी थोडा व्हिडिओ शूट करायला गेलो तिकडं, त्यामुळे इकडे सगळं सत्यानाश झाला आणि पूर्ण पास्त्याचं पाणी सगळं घरात आलं.
काय तुम्ही एक काम करायला गेलं तर चार कुटाने करून ठेवता. ते मी करून दिलेलं परवडतं मला. तुम्ही किचन मध्ये येतच जाऊ नका.
आणि याच्यात तुम्हाला माहिती आहे का सगळ्यात जास्त मम्मी काय करते मधामधी, हळूच हळूच मागून मम्मीचा तुम्हाला आवाज येत असेल, तिला म्हणते जास्त काम वाढवतो, असं करतो तसं करतो, ती अजून जास्त चिडती.
मग काय,
चला आता जरा क्लीन झालेलं आहे, भेटतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही आता हा पास्ता उकडणं चालू आहे, त्यात मी थोडंसं दूध मिक्स केलेलं आहे आणि आता हा मिल्की टाईपचा पास्ता मी बनवणार आहे. तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. थोडंफार शिवानीचं काम वाढलेलं आहे, त्यासाठी मी शिवानीला सॉरी बोलू इच्छितो. आणि त्यामध्ये मम्मी आहेच शिवानीला अजून पॉवर सप्लाय द्यायला, म्हणजे शिवानी मला भांडली पाहिजे असं वाटतं मम्मीला. तुम्हाला सांगतो, मम्मी बघायची असेल तुम्हाला तर तुम्ही दोन मिनटं इंतजार करा, तुम्हाला मम्मी दाखवतो मी. सरक शिवानी जरसक, हे बघा,
आता तुम्ही कचरा करणार नाही अजिबात.
हे बघा तिथे झोपून पूर्ण डायरेक्शन देणं चालू आहे मम्मीचं. चला आता मी कांदा टोमॅटो वगैरे कापून झालेला आहे इकडे माझा मस्तपैकी छानपैकी असा
ते उतू दे ना परत, त्याच्याकडे लक्ष द्या.
बघा इकडे टाकलेला आहे. आणि आता जरसं हलवा हलवी करतो, त्याची लावा लावी करतो आणि आलोच.
देखो D S K को देखो जरा.
तर मित्रांनो आता आपण सुरुवात केलेली आहे. थोडं किचन वॉटरकडे इग्नोर करा, नेहमीप्रमाणे आपला किचन वॉटर जरासा वाकडा तिकडं आहे.
आता मी सगळं स्वच्छ केलं बरं, तिकडे झाडून काढले, मस्त झाडू मारला, थोडं पाणी मारलं म्हणजे पुसून घेतलं थोडंसं. मॅगी मसाला दिला त्यांना, टमाटे कांदे त्यांनीच कापलेत. पलीकडं दूध आहे, त्यात ते टाकलेलं आहे पास्ता है ना.
हम्म.
आणि ते आता थोडंसं
ते पण आधी तू याचं उत्तर दे की हे तू का करत नाही, मी का करतोय.
खरं सांगू का मी का नाही करत, मी जर हे गोष्टी शिकले तर उद्या तुम्ही मला आयतं देणार नाहीत करून.
दोन मिनिटं पॉज कर आणि मला तिथनं झेल मोबाईल दे
वा क्या बात.
आणि जवळ लगेच झूम करायचं काय असं दाखवलं मी.
ओके.
तर हे बघ आता आता मी काय केलंय, कांदा थोडा लाल लाल करून घेतलाय.
हम्म.
दाखव इकडे कांदा,
देखो कांदा कांदा.
कांदा थोडा लाल करून घेतलाय. मला कांदा जास्त आवडतो म्हणून त्यात कांदा जास्त असतो.
हा झालं ओके.
आता हे दोन्ही एकजीव करून घेतो मस्तपैकी भारी.
बर, कांदा आणि काय टाकलं तर?
कांदा आणि टोमॅटो आहे फक्त, बाकी काहीच नाही.
हो का?
ह्या दोन गोष्टी माझ्या फेवरेट आहेत.
हा
जास्त कॅमेरा चेक करू नको, वाकडा तिकडा अँगल येऊ राहिला असं वाटतंय मला.
ओके. काय येऊ राहिलं?
हम्म काय वाकडा तिकडे कॅमेरा होऊ राहिला.
काय येऊ राहिलं म्हणले? काय येऊ राहिलं म्हणले? नाही, मी काय खाते माहिती का?
आता कांदा मस्तपैकी परतून घेतला, टोमॅटो परतून घेतले थोडं.
हम्म हम्म.
हम्म हे बघा आता मी ह्याच्यात टाकणार आहे, लपून ठेवतो.
मॅगी मसाला.
हे बघा पाच रुपयाचा मॅगी मसाला, आम्ही मोठं पाकिट आणून ठेवलं त्याचं. हे मॅगी मसाला टाकतो त्यात.
तुम्हाला माहिती का, मॅगी मसाला पांढरा भातात टाकून मला लय आवडतो. मी कधी पण खात असते माहिती, तुम्ही दुकानात गेले आवडतो मला, भारी लागतो तो.
याला बघा मस्तपैकी एकत्रित करून घेतलं मॅगी मसाल्याला.
हम्म.
थोडंसं दूध आहे आता बघा, थोडं दूध उरलं होतं, हे दूध टाकलं मी. छोटं पॅकेट आणलं होतं मी आत्ताच. ॲक्च्युअलमध्ये मी आता ब्रेड आणि पाव खाऊन डाएटवरती होतो, पण नंतर <coughs> बघायचं नंतर मी विचार केला,
एक विचारू का, त्या दुधात तुम्हाला टेस्ट लागेल का त्याची?
तू खाऊन तर बघ आता.
सॉरी, मला नाही आवडत. म्हणजे आवडतं पण मला ते दुधाचं नाही आवडत, माहिती का?
हे बघा, हम्म
दुधाचं नाही आवडत मला.
थोडंसं काहीतरी किमीभर आपण पाणी टाकू त्यात. आणि इकडे मी पास्ता केलेला होता, तो पास्ता आपण इकडे ट्रान्सफर करू. मला असं वाटतं मी आता ट्रान्सफर करतो, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी लगेच येतो, आहे का नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, याला आता मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं.
हुआ क्या?
मग
Dsk की रेसिपी का नाद नहीं करने का भाई.
हा मग काय विषयच नाही आपला.
एवढं आहे की बाबा मला ताण नाही, कधी पण उठ आणि करून द्या, असा काहीच विषय नाही. कारण मी माझ्या मनानेच आले उठून, बसले मोबाईल घेऊन. मला तर म्हणले ते झोप तू, मी माझं करून खातो, तुला पण देतो.
हा हे बघा, असं काहीतरी तयार झालेलं आहे.
ओके.
आता तुम्हाला हे बाहेर काढतो आणि मग दाखवतो, चालतंय का?
हम्म.
चला. तर हे बघा मित्रांनो, मी आता अवघ्या दहाच मिनिटामध्ये तयार केलेली रेसिपी आहे आपली. आणि आता मीच एकटा इथे आणि शिवानी घातली. शिवानी तर म्हणते दुधाचं मला खायचं नाही, आणि मीच एकटा, त्यामुळे मीच ट्राय करतो. हम्म
कसे झाले? बेस्ट.
जन्नत.
<laughs>
हे खाऊन दाखवणार एक खास शिवानी, कसं झालंय सांगशील?
तुम्ही तूप टाकले आणि वरून मग घालला तो.
वाव,
असं खायला भेटेल का बाहेर हॉटेलमध्ये तरी? मग किती भारी बाय
खतरनाक झालं, वाटत नाही ते दुधाचं.
आहे ना, भारी की नाही?
हां, हम्म. एकदम मस्त आलं.
आणि तुम्हाला सांगतो आता रात्रीचे वाजलेत किती माहिती का? एक वाजलाय,
हो,
एक वाजला आणि एक वाजता आमच्या दोघांचं काय चाललंय तिकडे. जर भांड्याचे आवाज गेले ना थोड्या वेळाने अजून मम्मी साडेबारा वाजलेत मित्रांनो, साडेबारा साडे अकरा वाजलेत, कितीतरी वाजलेत, जाऊ दे तिकडे, मला टाईम नाही माहिती काय, पण दहा साडेदहा अकरा अकरा वाजले असतील, मग अकरा बारा वाजले असतील मला वाटते.
मस्त आलंय. आलं.
आणि तुम्ही माणसांना असं कसं अंदाजे बोलतोय, मला टाईम माहीत नाही आहे पहिली गोष्ट तर. भारी आहे ना? संपू नको, मला खायचं आहे, राहू दे.
हम्म, खतरनाक झालं. का खाल्लं ना?
नाही बस झालं, बस झालं, वजन वाढून झालं. चला चला मित्रांनो, भेटतो. गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या आणि असेच नवीन नवीन प्रोग्राम सबस्क्राईब करत राहा आणि अजून काय बघायला आवडेल असं कमेंटमध्ये सांगत राहा, म्हणजे नवीन नवीन काय काय घेऊन येईल Dsk तुमच्यासाठी, आहे का नाही?
हम्म.
बरं झालं ना?
मी म्हणजे मी स्वतःहून ठरवलं होतं त्यांनी दूध टाकायचेच की मी हे खाणार नाही म्हणजे नाही, कारण मला दुधाचं खायला आवडत नाही, मला फक्त दुधाचं चाय घ्यायला आवडतं.
हां,
आणि तरीसुद्धा मी खायला लागले. <laughs> मला समजत नाही असं कसं काय होतं माझ्यासोबत.
कारण मी केलं ना तर मी लय भारी करतो, कारण पूर्ण प्रेम सगळ्या गोष्टी असतात त्यात, माहिती आहे, मी असं एकदम मन लावून करतो काम.
मस्त आलं एकदम कसं. हम्म. मला एवढं म्हणजे आवडत नाही, पण त्यांनी केलं ना मला आवडतं त्यांच्या हातचं टेस्ट.
ओके ओके, धन्यवाद, thank you. आता भेटू तुम्हाला. आता तुम्ही म्हणसाल की मम्मी मम्मी नाही आहे रिव्ह्यूमध्ये, कारण आता मी
मम्मी झोपल्यात, पप्पा पण झोपले आणि ते जर उठले ना मग कळन आपल्याला.
<laughs> आम्ही दोघंच जागेत, दोघाला बत्तीशी आहे मग.
मग काय.
<laughs> चला भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.